काही गोष्टी माणसांच्या हातात नसतातच. म्हणजे पूर्वीचे लोक बोलतात ते बऱ्याच गोष्टी खऱ्या असतात ना, की काळाच्या पोटात काय दडलंय ते घडल्याशिवाय राहत नाही. आता हेच बघा ना, महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis किंवा महायुतीच्या लोकांना कितीही वाटलं की rajthackeray आणि उध्दव_ठाकरे एकत्र येऊ नयेत, त्यांचा मोर्चा होऊ नये यासाठी तातडीने त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी पाठीमागे घेतली, हिंदीची सक्ती पाठीमागे घेतली आणि कुठल्याही किमतीमध्ये ही जो महाराष्ट्रातले जे प्रमुख मराठी नेते आहेत किंवा मराठी माणसांची अस्मिता म्हणून ज्या नेत्यांच्याकडे पाहिलं जातं ते rajthackeray आणि उध्दव_ठाकरे हे एकत्र येऊ नयेत यासाठी देव पाण्यात घातलेले होते. परंतु देवाच्याच मनात असं आहे बहुतेक की rajthackeray आणि उध्दव_ठाकरे हे एकत्र यावेत आणि त्यासाठी आता 5 तारखेला वरळीमध्ये त्यांचा एक भव्य असा एकत्रित विजयी मेळावा होतोय किंवा एकत्रितपणे हे दोघं हे नेते एका व्यासपीठावर येत आहेत आणि त्यामुळं Mumbai च्या राजकारणाची आणि महाराष्ट्राच्या राजकारणाची सुद्धा पूर्णपणे दिशाच बदलून गेलेली आहे. खास करून भारतीय जनता पार्टीचं जे अनेक वर्षापासूनचं स्वप्न आहे, मी सातत्याने सांगतो की Mumbai कुठल्याही किमतीमध्ये मुंबईवर ताबा मिळवायचा, Mumbai ताब्यात घ्यायची आणि Mumbai चा पूर्णपणे फायदा भारतीय जनता पार्टीच्या राजकारणासाठी, त्यांच्या मित्रांसाठी, त्यांच्या उद्योजकांसाठी करून घ्यायचा असा त्यांचं बऱ्याच वर्षापासूनचं स्वप्न आहे. मात्र ते स्वप्न याही वेळेला म्हणजे 2025च्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा चक्काचूरच होणार आहे अशी आकडेवारी आता समोर आली आहे आणि त्या विषयाला आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला नितांत आवश्यकता आहे. rajthackeray आणि उध्दव_ठाकरे हे वरळी डोममध्ये, म्हणजे वरळी डोमचा जो तिथला स्टेडियम आहे त्या स्टेडियममध्ये त्यांचा आता उद्या 5 तारखेला विजय मेळावा होतोय आणि दोघांनी एक संयुक्त पत्रक प्रसिद्धी करून महाराष्ट्रातल्या मराठी जनतेला वरळीमध्ये या कार्यक्रमासाठी उपस्थित राहण्याची विनंती केलेली आहे किंवा आदेश त्यांच्या शिवसैनिकांना दिले आहे. याशिवाय मराठी नेते किंवा जे मराठीचा सन्मान करणारे जे जे कोणी महाराष्ट्रामध्ये असतील त्या सर्वांनी या कार्यक्रमाला यावं अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. हा सोहळा अत्यंत भव्य दिव्य होणार आहे. आता वरळी डोमची जी कॅपॅसिटी आहे ते पाहतात ती ही जागा कुठल्याही किमतीमध्ये या मेळाव्याला किंवा राज उद्धव या दोघांच्या सभेला पुरणारच नाही, कारण आता या दोघांच्या सभा ह्या प्रचंड मोठ्या मैदानावर होणाऱ्या सभा आहेत आणि मग पुन्हा अशा एका बंदिस्त सभागृहामध्ये ज्याची कॅपॅसिटी 10,000पेक्षा अधिक असेल असं मला वाटत नाही आणि बाजूच्या परिसरामध्ये 50,000 किंवा एखादे लाख लोक येतील, बाहेर थांबतील, बाहेर थांबून हे कार्यक्रम पाहतील वगैरे.
ही जेव्हा गोष्ट पक्की झाली की rajthackeray आणि उद्धव_ठाकरे एकत्र येणारच, ही गोष्ट जेव्हा पक्की झाली तेव्हा देश Mumbai तल्या आणि राज्यातल्या राजकारणाला आता एक वेगळी कलाटणी मिळण्याची पूर्णपणाने शक्यता निर्माण झाली आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी अगदी जूनच्या महिन्यामध्ये किंवा 1, 2, 3, 4, 5 जूनच्या दरम्यान असं वाटत होतं की यावेळेला निश्चितपणाने भारतीय जनता पार्टी Mumbai वर, Mumbai महापालिकेवर आपला झेंडा फडकवण्याची शक्यता आहे. कारण 2017 साली ज्या महापालिकेच्या निवडणुका Mumbai च्या झालेल्या होत्या त्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि shivsena हे स्वतंत्र लढले होते किंवा सर्व पक्ष Mumbai मध्ये स्वतंत्र लढले होते आणि विजयाचा जो फरक होता तो अत्यंत कमी होता. शिवसेनेच्या 84 जागा निवडून आलेल्या होत्या आणि भारतीय जनता पार्टीच्या 82 जागा निवडून आलेल्या होत्या. त्यामुळे हा जो छोटा फरक आहे हा फरक यावेळेला भारतीय जनता पार्टी पूर्णपणाने ताकदीनिशी भरून काढेल. त्याच्यामध्ये eknathshinde काही वेगळा चमत्कार करतील आणि भारतीय जनता पार्टी eknathshinde, अजित पवारांची ताकद Mumbai मध्ये नाहीये, पण eknathshinde आणि devendrafadnavis हा Mumbai मध्ये काही वेगळा प्रयोग करतील अशी शक्यता वाटत होती. परंतु कदाचित भारतीय जनता पार्टीच्या नशिबामध्ये Mumbai नसावीच, कुठल्याही किमतीमध्ये नसावी आणि Mumbai महापालिकेवर भगवा फडकवण्याचा किंवा Mumbai महापालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्याचा जो मनसुंबा होता किंवा जे स्वप्न होतं हे स्वप्न आता दिवा स्वप्नच राहण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. आणि नवीन एक समीकरण आता निर्माण झाल्यामुळं उद्धव आणि राज हे दोघं एकत्र येत असल्यामुळं भारतीय जनता पार्टीला कितीही काहीही आता Mumbai मध्ये त्यांनी केले प्रयत्न केले तर ते सक्सेस होण्याची शक्यता कमी आहे. त्याची एक आकडेवारी काही लोकांनी आता Mumbai तली जाहीर केलेली आहे, त्यावर Mumbai मध्ये सध्या चर्चा सुरू आहे. आणि 227 जागेच्या Mumbai महापालिकेमध्ये गेल्या वेळेचं जे बलाबल होतं ते आपण सर्वांना आपल्याला माहीत असेल की 82 जागा या भारतीय जनता पार्टीच्या होत्या, 84 जागा या शिवसेनेच्या होत्या, 31 जागा या काँग्रेस पक्षाच्या होत्या, मनसेच्या 7 जागा Mumbai मध्ये निवडून आल्या होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसच्या 9 जागा आलेल्या होत्या आणि अपक्ष 14, असे ही सगळी 227ची तिथली एकूण बेरीज होती. परंतु जेव्हा या बेरीजेवरून किंवा या लोकांना 2017 मध्ये किती पर्सेंट वोट Mumbai मध्ये मिळालेलं होतं या टक्केवारीची गणित आता घातली जात आहेत Mumbai मध्ये आणि ती गणित भारतीय जनता पार्टीच्या स्वप्नाचा चक्काचूर करणारी ही सगळी आता गणित आहेत. भारतीय जनता पार्टीला 82 जागा मिळवत असताना भारतीय जनता पार्टीला जी मतदान Mumbai मध्ये मिळालं होतं त्यांची मतांची जी टक्केवारी होती ती टक्केवारी 27.5 इतकी होती. पुन्हा एकदा सांगतो, भारतीय जनता पार्टीला 2017 मध्ये जी निवडणूक झाली होती त्याची जी मतांची टक्केवारी होती ही 27.5% इतकी होती. तर शिवसेनेला 2017ला shivsena, एकत्रित shivsena तेव्हा shivsena फुटलेली नव्हती, तेव्हा शिवसेनेला 28.3% एवढे वोट मिळालेले होते आणि 84 जागा त्यांच्या Mumbai मध्ये निवडून आलेल्या होत्या. काँग्रेसला 16% मतं होती, manase ला 7% मतं तिथे होती, 7.7% म्हणजे जवळपास 7.75% मतं तिथं Mumbai मध्ये manase ला सुद्धा मिळालेली होती. आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 4.8%, बघा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 4.8% अशी मतं तिथे मिळालेली होती. आता पुन्हा आता जेव्हा आता महायुती आहे, महायुतीमध्ये shivsena, eknathshinde आणि राष्ट्रवादी अजित पवार हे एकत्र लढणार हे अगदी त्रिवार सत्यच आहे पूर्णपणानं. महाविकास आघाडी एकत्र लढणार का नाही लढणार त्याबाबत एक प्रश्नचिन्ह आहे. तरी सुद्धा rajthackeray, udhavthakkarey आणि शरद पवार हे उद्याच्या निवडणुकीमध्ये Mumbai महापालिकेला एकत्र लढणार ही गोष्टही पक्की आहे. काँग्रेसचा निर्णय अद्याप झालेला नाही आणि काँग्रेसचा निर्णय होण्याची शक्यताही कमी आहे, कारण त्या विषयावर आपण वेगळेपणानं आपण बोलू की काँग्रेस उद्याच्या निवडणुकीमध्ये, Mumbai महापालिकेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी म्हणून एकत्र असणार नाही या विषयावर आपण वेगळेपणानं बोलू. आता चर्चा अशी आहे किंवा Mumbai च्या अनुभवी पत्रकारांचा, विद्वानांचा, राजकीय विश्लेषकांचा जो अंदाज पुढे येतोय तो अंदाज असा आहे की गेल्या वेळेला 28%, 28 पॉईंट काही पर्सेंट टक्के हे जे मत पर्सेंटेज मिळालं होतं शिवसेनेचं, त्यामध्ये आता मोठा इजाफा होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. rajthackeray यांचे 7.7% हे तर त्यांच्या 28% मध्ये ऍड होणारच आहे आणि असे जर ऍड झाले तर ती जी पर्सेंटेज जाणार आहे ती पर्सेंटेज पूर्णपणाने आता 36% पुढे जाणार आहे. आता Mumbai महापालिकेच्या निवडणुकीमध्ये 36% मतं जर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, rajthackeray यांनी मिळवली तर शिवसेनेच्या आणि राज ठाकरेंच्या यशाला किंवा त्यांच्या विजयाला आता कोणीही अडचण ठरण्याची अजिबात शक्यता Mumbai मध्ये नाही. त्यातही काँग्रेस पक्ष जर स्वतंत्रही लढला आणि स्वतंत्र लढून गेल्या वेळेला काँग्रेस पक्षाने 31 जागा जिंकल्या होत्या, या निवडणुकीत जेवढ्या काही जागा काँग्रेस पक्ष जिंकेल, मग ते 31 जिंकेल, 41 जिंकेल, 21 जिंकेल, काय कमी जास्त काँग्रेसचं व्हायचं असेल ते काँग्रेसच्या तिथल्या स्थानिकच्या ऐपतीप्रमाणे जे घडायचं असेल ते घडेल. पण काँग्रेस जेवढ्या काही जागा जिंकेल किंवा जेवढी काही मतं काँग्रेस पक्ष तिथे घेईल ते मतं कुठल्याही किमतीमध्ये काँग्रेस पक्षाकडे जाणारी ही जी मतं आहेत ही मतं rajthackeray, udhavthakkarey किंवा शरद पवार यांची मतं ती असणार नाहीत. कारण काँग्रेसला जी मतं Mumbai मध्ये मिळतात ही उत्तर भारतीयांची मतं मिळतात, काही गुजरात्यांची सुद्धा मतं, गुजराती मतदारांची मतं त्यांना काँग्रेस पक्षाला आतापर्यंत मिळत आलेली आहेत. त्यामुळे काँग्रेसकडे जाणारा जो मतदार आहे तो भारतीय जनता पार्टीला फटका देणारच आहे किंवा eknathshinde यांना तो फटका देणारच आहे. Mumbai महापालिकेच्या निवडणुकीमध्ये eknathshindeंचा काही करिश्मा आता चालणार नाही असंच चित्र सध्या Mumbai मध्ये पाहायला मिळतंय. आणि उध्दव_ठाकरे, rajthackeray, Sharad Pawar हे तिघं जरी Mumbai मध्ये एकत्र लढले तर यांचं जे पर्सेंटेज येणार आहे उद्या, ज्यांचा वोट शेअर जो आहे किंवा मतांची जी टक्केवारी येणार आहे ही टक्केवारी 44% जाऊ शकते, पूर्णपणाने 44%. आणि मग 44% जर ही टक्केवारी गेली पूर्णपणाने तर 218 ते 220 जागा, 118 ते 120 जागा या shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि manase युती यांच्याच Mumbai मध्ये येतील. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या 5-6 जरी जागा तिथे Mumbai मध्ये आला तर 125चा आकडा हा केवळ शिवसेनेचा Mumbai मध्ये होईल. आणि Mumbai महापालिकेवर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे, rajthackeray यांचा म्हणजे manase, shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस या तिघांचा एकत्र झेंडा फडकेल. काँग्रेस पक्ष या सत्तेला, काँग्रेस पक्ष पूर्णपणाने Mumbai मध्ये पाठिंबा या सत्तेला देईल. उद्धव ठाकरेंच्या या पॅनलला किंवा उद्धव ठाकरे यांच्या या युतीला उद्याच्या पूर्णपणाने काँग्रेस पक्षाचा पाठिंबा असेल. आता अपक्षांची Mumbai मध्ये गेल्या वेळेला 14 अपक्ष Mumbai महापालिकेमध्ये निवडून आलेले होते. या 14 पैकी जवळपास 8 अपक्ष हे पुन्हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच युतीला तिथे Mumbai मध्ये पाठिंबा देतील अशी परिस्थिती सध्या बोलून दाखवली जात आहे. विद्वान त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा करत आहेत. आज प्रश्न हा पडलेला आहे की कालच म्हणजे जेव्हा भारतीय जनता पार्टीच्या नव्या प्रदेशाध्यक्षांची निवड झाली, हा कार्यक्रम सुद्धा वरळी डोमलाच झाला आणि या कार्यक्रमामध्ये बोलताना आशिष शेलार जे आता Mumbai प्रदेशचे अध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे, ते असं म्हणाले, चंद्रशेखर बावनकुळे जे मावळते अध्यक्ष आहेत त्यांच्याविषयी आणि नवे अध्यक्ष जे आहेत त्यांचे, या दोघांच्या विषयी बोलताना त्यांनी जे भाष्य केलं ते भाष्य खूप मजेशीर भाष्य होतं. आता चंद्रशेखर बावनकुळे यांचं नाव चंद्रशेखर असं असल्यामुळं त्यांच्या नावामध्ये चंद्र आहे आणि रवींद्र चव्हाण हे जे नूतन अध्यक्ष आहेत त्यांच्या नावामध्ये रवी म्हणजे सूर्य आहे.
म्हणजे चंद्राच्या प्रकाशाने महाराष्ट्रामध्ये विरोधकांचा धुवा केला, तर उद्या आता नव्याने आलेला आमचा जो सूर्य आहे, म्हणजे रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वाखाली आम्ही संपूर्ण महाराष्ट्राचा बेचिराख करून टाकू, म्हणजे विरोधकांना आम्ही संपवून टाकू, अशा पद्धतीची घोषणा त्यांनी केली. परिस्थिती अशी नाही. मुंबईवर कुठल्याही किमतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवण्याची शक्यता विद्वानांना, विश्लेषकांना, पत्रकारांना, जाणकारांना राजकारणातल्या अजिबात वाटत नाही. आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.